तर नमस्कार मित्रांनो, परत तुमचा आपल्या एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपल्याला काय ऑर्डर नाही, आज आपल्याला एक आपले जवळ तुम्ही माझ्या चॅनलवर बघत असाल महालक्ष्मी बँडचे व्हिडिओ, आणि तीच गाडी, ती गाडी देऊन टाकली आणि दुसरी गाडी नवीन update आहे. बघा, बघू शकता इकडं गाडीचं काम चालू आहे. आणि इकडं अजून एक गाडी आहे बघा, हे जे आपले मित्र आहेत खंडू गोधडे, त्यांची गाडी आहे बघा, इकडं बघू शकता तुम्ही. इकडं अजून एक गाडी आहे न्यू शिवराय म्हणून. आणि इकडं हे बघा, इकडं तुम्हाला दाखवतो, इकडं बघ गाडीचं काम चालू आहे इकडं एकदम. हे आपले मास्तर खंडू, एकदम आपले जिवलग मित्र, आणि आपले प्याड मास्तर, आपले पप्पू शेठ, पप्पू दादा म्हणू शकता, ही त्यांचीच गाडी आहे. इकडं बघू शकता एकदम. आपल्याकडे ती जी पहिली गाडी होती, पहिली ती गाडी आपण देऊन टाकली आणि ही मोठी गाडी बनवली थोडी. आयसरच आहे, पण ही मोठी आणि चांगला 16 बेसचा दणका राहणार आहे, तुम्ही नक्की बघू शकता. आणि ज्यांना जर कमी बजेटमध्ये गाडी लागत असेल, हे पहा ही पण गाडी आहे, ही पण गाडी आहे, एकदम क्वालिटीचा बँड पाहिजे असेल, एकदम कमी बजेटमध्ये काही गोष्टी असतील तर ही गाडी तुम्ही बुक करू शकता. आणि इकडं पण बघा न्यू शिवराय तुम्हाला गाडी दाखवून देतो. ही पण आवाज एकदम खतरनाक, एकदम जोरात आहे, एकदम जबरदस्त. आणि आपले मित्र खंडू मास्तर ते दोन शब्द बोलतील. त्यांनी किती दिवसपासून त्यांना हे गाड्या बनवायचा एक्सपिरियन्स आहे आणि कधीपासून त्यांचं जे जय भोले म्हणून वर्कशॉप आहे आभोण्यापाशी, अभोना तालुका कळवण आणि जिल्हा नाशिक आहे, दह्याना बार्ड तिथं त्यांचं वर्कशॉप आहे. तर मास्तर किती दिवसापासून तुम्हाला एक्सपिरियन्स आहे हा गाडी पण?
आम्हाला 7 वर्ष झाले.
हां, गाड्या बनवून
भरपूर गाड्या बनवल्या, आर्टिस्ट बनवली इथं मोर्या लातूरची, परत आता आगोण्याचे स्वामीराज श्री स्वामी म्युझिकल बोर्ड ती बनवली, परत बाऱ्याची एक बनवली ओम साई बँड म्हणून ती पण
हां हां, स्वामीराज, हां, हां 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 हां. तर मित्रांनो आपले तुम्ही बघू शकता जेवढ्या पण ज्या गाड्या आहेत जे एकदम गाजलेल्या, आता आर्टिस्ट बँड आहे, तुम्हाला तर माहिती आहे आर्टिस्ट बँड एकदम पहिले गाजलेली गाडी, आर्टिस्ट बँड पण आपल्या मास्तरनेच बनवले इथं. म्हणजे अशा बऱ्याच गाड्या एकदम मोठमोठल्या भारत बेंज हायड्रोलिक कशी बी गाडी असू दे सर्व कामं करताय. न्यू शिवराय बा, ही न्यू शिवराय गाडी तुम्ही मागे बघू शकता, तुम्हाला लगेच लाईव्ह दाखवू शकतो. ही गाडी पण इथं त्यांनी बनवली जागेवरच सर्व त्यांचं इथं वर्कशॉप आहे. वर्कशॉपला नक्की भेट द्या. तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्यांचा नंबर आणि काय असेल ते कॉन्टॅक्ट नंबर सर्व देऊन टाकेन. आणि तुम्हाला थोडीशी गाडीची झलक देऊन टाकतो बघा त्यांची पण. आणि ही update gadi आहे ना, बघा समोरून दाखवू देतो तुम्हाला लगेच. हे बघा गाडी बनवून झाली का परत आपण एक तुम्हाला एक व्हिडिओ टाकणार आहे. आता एक गाडीचं कामच चालू आहे, रिंगचं काम चालू आहे. आणि इकडे हे बघा गाडी इकडे त्यांनीच बनवली आहे, मोठीच गाडी आहे. पण तुम्हाला जर गाडी लागत असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला खाली नंबर देतो मी तुम्हाला.
महालक्ष्मी बँड नीमपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. खाली नंबर दिलेला आहे, ते नंबरावर नक्की कॉल करा आणि ऑर्डर बुक करा. एकदम कमी बजेटमध्ये तुम्हाला बँड लागत असेल तर नक्कीच कॉल करा. इकडं पण बँड आहे, बघू शकता.